अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की स्वामींचा प्रकट दिन जवळ आलेला आहे. तर त्या निमित्ताने आपण स्वामींच्या कथा, स्वामींची गाणी किंवा स्वामींचे जे काही आहे ते सर्व आपण या चॅनलवर ऐकत आहोत. त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा. स्वामी महाराजांनी ज्या काही आपल्या कारकिर्दीमध्ये ज्या काही लीला दाखवल्या आहेत, भक्तांचे कल्याण केलेले आहे, भक्ता भक्तांची स्वामीवर किती श्रद्धा होती, हे सगळे आपल्याला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. तर त्यासाठी प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. स्वामींनी अनेक भक्त तयार तयार केले होते आणि स्वामींनी त्यांना दीक्षाही दिल्या होत्या. स्वामी स्वामी जसे चमत्कार करून दाखवित असत, त्यांनाही तशी शक्ती प्राप्त झाली होती, जेणेकरून ते आपल्या आपल्या भक्तांची सेवा करू शकतील असं काही स्वामींनी आपल्या भक्तांना आशीर्वाद दिलेला होता. तर ते या कथेमध्ये तुम्हाला नक्कीच ऐकायला भे भेटेल. तर नक्की कथा शेवटपर्यंत ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थ महाराजांवर अनेक भक्तांची श्रद्धा होती. संसारी ते आपल्या सुखात राहत असले तरी आपली सारी कामं स्वामींच्या कृपेनेच उत्तम प्रकारे पार पडत आहेत अशी त्यांची श्रद्धा होती. समर्थांनी असे अलौकिक शिष्य तयार केले होते. तर पुण्यात असणारे बीडकर महाराज, आळंदीचे नरसिंह सरस्वती, अक्कलकोटचे चोळप्पा व बाळप्पा महाराज, पुण्याचे शंकर महाराज, श्री गोंदवलेकर महाराज, जंगली महाराज, शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा, स्वामी रामकृष्ण परमहंस हे व असे अनेक भक्त स्वामींच्या अनुग्रहामुळे प्रसिद्धीस आले होते. त्यांनाही स्वामींसारख्या लीला येत होत्या, तेही स्वामींसारखे चमत्कार करत होते. त्यांनीही अनेक भक्तांना आशीर्वाद दिले होते, त्यांचं जीवन सुखी बनवलं होतं. त्या सत्पुरुषांचा लौकिक त्यांचे भक्त नित्य स्मरण आजही स्मरण करतात. पुण्याचे बीडकर महाराज हे स्वामी समर्थांचे भक्त होते. ते सवडीने त्यांच्या दर्शनाला जात असत. दोघांचे सुखसंवाद देखील होत असत. बीडकर महाराजांना काही सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. तांब्याचं सोनं करणं ही त्यांची किमया होती. समर्थ स्वामी एक दिवस म्हणाले, बीडकर, तुझी ही किमया मला दक्षिणा म्हणून देऊन टाक. यापुढे पुन्हा ती किमया करण्याचं सोडून दे. बीडकर यांचं नाव होतं सदानंद. ते नेहमी आनंदी असत. स्वामींच्या आज्ञेनुसार त्यांनी ही किमया सोडून दिली. बीडकर महाराजांनी तीन वेळा नर्मदा प्रदक्षिणा पूर्ण केल्या होत्या. एकदा वाटचाल करताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष सिंह उभा राहिलेला दिसला. ते घाबरून गेले. क्षणात त्यांच्या कानावर आवाज आला, तू भिवू नकोस, तुझ्या रक्षणासाठी मीच सिंह पाठवला आहे. तो आवाज स्वामींचा होता. पुढची सारी वाटचाल व्यवस्थित पार पडली. कुठेच काही भीती वाटली नाही. त्यांना कुठल्याही अडचणी आल्या नाहीत. त्यानंतर काही तीर्थक्षेत्रे पाहून बीडकर महाराज पुण्यात परत आले. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, चिपळूण, गोवा, वेंगुर्ला, गुजरातमध्ये बडोदा, सुरत, अहमदाबाद अशा अनेक ठिकाणी श्री स्वामी समर्थांचे मठ स्थापन करण्यात आले. श्री समर्थांचे असंख्य भक्त तयार होत होते. भक्तांची स्वामींवर श्रद्धा अपार अशी जडत होती. त्या सर्वांना त्यांच्या इच्छेनुसार लाभ होत होता. स्वामींच्या समाधी कालानंतरही त्यांच्या कृपेने तो लाभ भक्तांना मिळत असे. जे त्यांची मनोभावे प्रार्थना करतात, त्यांचे स्मरण करतात, त्यांचे मनोरथ स्वामी पूर्ण करतात. जो अनुभव स्वामी समर्थांच्या बाबतीत येतो तसाच प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ बीडकर महाराज यांच्या बाबतीतही येत असतो. तसाच जिथे स्वामींचे मठ स्थापन झालेले आहेत तेथील भक्तांनाही स्वामींचा अनुभव येत असतो. स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि कुठल्याही संकटावर मात करण्यासाठी स्वामी त्यांना बळ देतात. स्वामींची जो कोणी मनापासून भक्ती करतो त्यांना स्वामी भरभरून देतात आणि स्वामींचं त्यांना स्वामी त्यांच्या संकट संकटामध्ये स्वामी त्यांच्या पाठीशी उभे असतात. तर असे अनेक अनुभव स्वामींचे आपल्या भक्तांना आलेले आहेत. तर ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढे असेच एका छानशा कथेसोबत भेटूया. तोपर्यंत ही कथा आवडली असेल तर प्लीज कथेला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे चॅनलला. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढे अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.